नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय प्रोटीनने भरपूर आणि चविष्ट बीट मसाला पुरी. अशा पद्धतीने पुऱ्या बनवल्यात तर लहानांपासून मोठे सगळेच आवडीनं खातील. चला तर रेसिपी सुरू करूयात. इथे मी 2 बीट घेतले, स्वच्छ धुवून पुसून घेतले. यांची साल काढून घ्यायची, मागचा पुढचा भाग चाकूने कट करून घ्यायचा. बीटचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे. आपल्याला हे बीट मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होणार. अशा पद्धतीने बारीक कट करून झाले, मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडासा कोथिंबीर टाकायचा, 7 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या, 6 मिरच्या टाकायच्या. मिरच्या खूप तिखट नाही आहेत. अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं, अर्धा चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धने जिरे पावडर टाकायची. अगदी 2-3 चम्मच पाणी टाकून छान हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीची पेस्ट बनवून घ्यायची. बीटाचे तुकडे नाही राहिले पाहिजे, एकदम फाईन पेस्ट झाली पाहिजे. मिक्सरच्या भांड्याचं सगळं काढून घ्यायचं. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून टाकायचं. पिठामध्ये 1 चम्मच मीठ टाकायचं, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं. आपल्याला जसजसं पीठ लागेल तसं तसं परत टाकायचं आहे आपल्याला. आणि या पाणी नाही टाकायचं, या मिश्रणामध्ये जेवढं पीठ भिजवलं जाईल तेवढंच भिजवायचं. 3 चम्मच रवा टाकायचा, 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं, परत छान मळून घ्यायचं. तेवढ्या मिश्रणामध्ये बराबर 4 वाट्या गव्हाचं पीठ लागलंय मला, तुम्हाला यापेक्षा कमी किंवा जास्त पण लागू शकते. अशा पद्धतीने घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पुरीसाठी जसं आपण नॉर्मल मळतो पीठ त्याच पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, असं घट्ट असलं पाहिजे. थोडासा तेलाचा हात लावून ठेवायचा, म्हणजे वरून पीठ कडक होत नाही. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं ठेवून द्यायचं साईडला. 4 ते 5 मिनिटांनी परत एक वेळा मळून घ्यायचं. आणि तुम्हाला ज्या साईजची पुरी लाटायची, छोटी किंवा मीडियम साईजची, त्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे अशा पद्धतीने. मुलं बीट खात नाहीत आणि बीट सॅलेड पण खात नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही पुऱ्या बनवून दिल्यात डब्यासाठी किंवा घरी नाश्त्यासाठी तर मुलं सहज खातील आणि या पुऱ्यांसोबत काही खायला लागत नाही. मुलं सहजच या पुऱ्या संपवून टाकतील. पोळपाटावर पिठाचा गोळा ठेवायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छान असं लाटून घ्यायचं. खूप पातळ पुरी नाही लाटायची आणि खूपच जाड पण नाही ठेवायची. खूप पातळ पोळी लाटाल तर ती फुगणार नाही नीट.
अशा पद्धतीची छान पुरी लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. अशाच पद्धतीच्या सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. अशाच पद्धतीने 3 ते 4 पुऱ्या लाटून घेतल्या मी. पुऱ्या लाटायच्या वेळेसच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलामध्ये छोटासा गोळा टाकून चेक करायचं तेल व्यवस्थित गरम झालं की नाही. तेल खूप कडकडीत गरम पण नको आणि खूप थंड पण नको, मीडियम असं गरम असलं पाहिजे. तेलामध्ये पुरी टाकायची. पुरी झाऱ्याने हलकी हलकी दाबायची, छान फुलते. मग लगेचच उलटायची आणि अशा पद्धतीने उलटी पालटी करून दोन्ही साईडनी छान अशी तळून घ्यायची. बघू शकता किती छान मस्त असा रंग पण आलेला आहे आणि टम्म पुरी फुगलेली पण आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या पण तळून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही किती छान मस्त असा रंग पण आलेला आहे आणि टम्म फुगलेला पण आहे. आणि अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या मुलांना खूप आवडतात. अशा पुऱ्या बनवून तुम्ही मुलांच्या डब्यावर पण देऊ शकता. पुऱ्या बनवायला फार वेळ लागत नाही, झटपट बनतात. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही पुऱ्या बनवून देऊ शकता आणि पुऱ्यांसोबत तुम्ही दही किंवा टोमॅटो सॉस देऊ शकता. ह्या पुऱ्या दह्यासोबत खूप छान लागतात. बीटाचे पराठे आणि बटाट्याची चटणीचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने बीटच्या पुऱ्या नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.